Hello everyone, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर मी चालली आहे माझ्या मिस्टरांना आता भेटायला, म्हणजे त्यांच्याकडे. तुम्ही कालचा Vlog बघितलाच असेल, पाहुणे होते घरी, त्याच्यामुळे मला त्यांच्याकडे काही जाता आलं नाही. तर मग आता जाऊयात, भेटूयात त्यांना, भेटायला जाऊया. तिकडे बसते थोडा वेळ आणि मग येते, कारण की त्या साईडला खूप त्या साईडला खूप ट्रॉफिक असते, त्याच्यामुळे म्हटलं लवकर जाऊन लवकर यावं. परत सम्राटला उद्या स्कूलमध्ये पण सोडायचं आहे, तर मग जाऊन येते लवकर, त्यांना घेऊन जाते काहीतरी नाश्ता वगैरे करतील तोपर्यंत. काम तर काय माझं आवरून झालेलं आहे. फायनली पाहुणे गेलेत आपले सकाळी सकाळी. त्यांचा डिस्चार्ज होणार आहे मंगळवारी, म्हणजे अजून दोन दिवसांनी, अजून दोन ते तीन दिवसांनी होणार आहे. तर काय बोलले काय नाही डॉक्टर, बघते जरा जाऊन त्यांच्याकडे. तर निघूयात आता, काम वगैरे तर झालेलं आहे, आपण सगळं करून घेतलेलं आहे. जाम बेकार हालत झालेली आहे दोन तीन दिवसापासून, इतकी बेकार झाली आहे ना. व्यवस्थित जेव जेवण तर नाहीच, पण इकडे धावपळ, Vlog बिग ठीक आहे, पण काम आहे आपलं अपडेट देत राहणं. त्याच्यामुळे मी काल Vlog पण टाकला, मला खूप जणांचे कॉल आणि मेसेज आले की बाबा काय झालं आहे नेमकं, काय झालं आहे. सो मी त्यांना सांगितलं, म्हटलं असं असं झालेलं आहे थोडंसं, तर काही प्रॉब्लेम नाही आहे म्हणून. तर ठीक आहे बोलले, चांगली गोष्ट आहे. मला खूप छान वाटलं, तुम्ही लोकं खूप मला सपोर्ट करता त्याबद्दल, खूप काळजी आहे तुम्हा लोकांना माझी. सिरियसली मला खूप छान वाटलं. मला फ्रेंड लोकांचे पण फोन आले की काय झालं, बरं वाटतं की नाही तुझ्या मिस्टरांना, असं तसं. तर असो, फ्रेंड सर्कल असायला पाहिजे. लगेच कळल्या कळल्याबद्दल Vlog बघितला, लगेच सगळे हॉस्पिटलमध्ये बघायला पण आले होते आणि काहींनी मला घरी कॉल पण केला Vlog बघून. शाळेतल्या मैत्रिणी होत्या माझ्या, उज्ज्वला होती, उज्ज्वलाने पण मला फोन केला. माझे नेहमी Vlog बघत असते आणि तिला आमच्या दोघांची जोडी खूप आवडते. बोलते तुम्ही लास्टपर्यंत असेच राहा, थोडं पण तुमच्यामध्ये भांडण वगैरे होऊन देऊ नका, असंच मस्ती विस्ती करत राहा. तर तिला जोडी खूप आवडते, त्याच्यामुळे ती Vlog बघितला तिने, तर ती बोलते काय झालं मिस्टरांना बरं वाटते का काय नाही. असो असं असतं. दुसऱ्या म्हणजे आपल्या खानदानापेक्षा बाहेरचे जे लोकं असतात ॲटलिस्ट ते अशा टाईमला निदान बघायला तरी येतात.
तर त्याच्यामुळे फ्रेंडशिप असावी. जसं की माझे प बेस्ट फ्रेंड माया आणि आम्ही त्या दिवशी सोबत गेलो. ती पण रिक्षा चालवते. तर ती मला बोलली, ताई चला मी तुम्हाला घेऊन जाते. मला हॉस्पिटल पण माहीत नव्हतं व्यवस्थित. तर मग ती मला घेऊन गेली तिकडे, त्यांनी ॲड्रेस वगैरे पाठवला. भेटलो बिटलो, बसली वगैरे थोडा वेळ आणि मग घरी आली. सम्राटमुळे यावं लागलं मला घरी लवकर. तर मग चांगलं आहे माझं फ्रेंड सर्कल, मला गर्व होतो माझा, म्हणजे माझी मित्रता वगैरे सगळे चांगले आहेत. अशा वेळेस मला कामात येतात. आणि तुम्ही लोकं पण मला कमेंटमध्ये मी वाचलेत की कशी तब्येत, काय झालं त्यांना, तर चांगलं वाटलं मला ते कमेंट वगैरे सगळे वाचून पण. सो चला आता आपण झालो आहे रेडी, तर मग जाऊयात आता. फोन आला मला, विकास येतोय बघायला मिस्टरांना. तर ते तो बोलला की मी सोडतो, मी पण येतोय, मला पण बघायचं आहे म्हणून. त्याला कामाला पण सुट्टी नसते ना, मग आज सुट्टी आहे तर बोलला चला मी येतो. त्या दिवशीच येणार होता ज्या दिवशी त्याला समजलं, पण नाही जमलं त्याला यायला. मग तो म्हटलं मग दुसरी रिक्षा करून जाण्यापेक्षा सोबतच गेलेलं बरं. सम्राट आहे सोबत, सम्राटला पण नेते. लाईट खिडक्या सगळं <laughs> बंद करून घेते. ते झालंय सगळं. तिकडचं केलंय का बंद? तिकडची खिडकी तिकडची खिडकी ओपनच राहिली ते असं घाईघाईमध्ये माझं काम असतं आणि मग ते राहून जातं. आता झाले बंद. काय करणार, सगळं बंद करावं लागतं. चला आता निघूयात.
असं असं आपण आणि
काय आलं? अरे याची दात
चला आल्या आल्या चालू झालं.
दादा बघा पिवळे झाले, मी बरोबर समजून तेच पिवळे झाले.
दाखव रे दात,
नाही नाही नाही.
दात दाखव. नाही म्हणतो तू. मग पेशंट,
जसं
आजारी पेशंट.
अरे हे बघ, हे बघ, सगळं नाही हे बघ.
चला चला दाखवू, चला दाखवू.
हे बघ, हे असतं.
पेशंट स्वतः वतायला लागलेले आहे, बघू शकता तुम्ही.
द दादू पी.
मग कसं ते?
वहिनी हे लोक निघाले वाटतं.
आले, निघाले नाही, आले असतील. आई बोलत होते ना.
हॅलो, हा.
अरे अरे
मग बघितलं पप्पाला,
देऊ अजून दादू?
मम्मी बघ.
त्याच्या पप्पाला आणलं, या शाण्याने स्वतःच पिऊन घेतलं.
नको नको.
बघा
पिऊ दे ना त्याला, मी पिणार आहे का?
बघितलं काय बोलत होता तू पप्पाला घरी?
पप्पा पी, पप्पा पप्पा पी.
हम्म.
मला पप्पा पी. पप्पा
Mobile नाही दादू, Mobile राहू दे, चार्जिंग नाही त्याच्यामध्ये.
वीक.
अंदर बस, अंदर बस,
लगेच Mobile इथं आला.
दवाखान्यात Mobile ना बघत.
जाऊ दे बघू.
चल.
दवाखान्यात Mobile आवाज कमी कर.
तुला प्यायचं तर
मी पिऊन आले,
पिऊन आलो.
मी पिऊन आला.
पिऊन आले.
मी पी पिऊन आला.
तरी पिला, तरी पिला.
मी पी पिलो.
नारळ पाणी नंतर घ्या.
लो. ए पप्पा, तुझं लॉक माहिती.
एवढा डेंजर माणूस आहे हा, इतका डेंजर माणूस आहे सिरियसली.
उसमें मत बोल, उसमें मत,
पिना.
छान भेटते की बोले क्यों नाही बोलले,
ए उसमें मत बोल, उसमें मत.
थांब जरा, मी जरा जाऊन येतो. आता काय त्याचा पण व्हिडिओ घेते.
बाथरूमला झाले.
हा मग
हे त्याच्या बाथून, हे त्याच्या अंगावर आला पातून.
बाथरूम भारी. अरे मग
एवढा फिरलो आम्ही, विकासने एवढं फिरवलं मला, बोलता नाही नाही मला माहिती आहे. आणि याला नाशिक हायवे माहित नाही भाई, नाशिक हायवे.
माहित होता तुम्ही कोळशात खाडी बोलले.
आणि मी खाडीचं जाऊ दे, ठीक आहे, मी कोळशात खाडी बोलली, मी बाय माणूस आहे, मी काय फिरते का नाही, पण मी त्याला हिंट देते की विकास जिकडे गणपती टाकतात म्हटलं ना आपण आप ए just shut up, just shut up, सुन ना फिर मैं क्या बोल रही हूँ, मेरे को बोलने दे.
हा खाडी. मला का गणपती हर खाड़ी में डालते, Ganpati हर खाड़ी में डालते. हा
चला.
मी काय बोलली, मी बोलली विकास आपण कन्नडवरून आलो, नाशिकला उतरलो, नाशिकवरनं आपण ना, हा ते नाही आठवलं याला, त्याला माहिती आहे आपल्याला कळत नाहीये, आपण
मला ते नाही आठवलं.
हो हो.
काहीतरी रॉंग होतोय, म्हणून तो आता असंच बोलणार. मी त्याला काय बोलली, आपण ज्या हाय ब्रिजवरनं आलो ना तो ब्रिज बघ, तो ब्रिज बघ. त्याला चार पाच हिंट दिले तरी वि- विकासला तो ब्रिज भेटत नव्हता, तरी पण खरं कसं मग, म्हणून बरोबर आहे, तू तुला असंच पाहिजे.
पण मी काय बोलतो, मुद्दा काय आणलो ना
हे बघ, याचा याचा व्हिडिओ घे इकडं.
इकडं बघा, हा पप्पाला बघायला आला ना, याची नाटके बघा.
याला कोणी आणलं रे? हा पिक्चर का माहित आहे का?
नहीं अभी पहिल्यांदा लेके आए उसको, पेशेंट को जगह दो रे बैठने के लिए.
इथं इथं दाखव ना, इथं आमचे पेशंट कुठं उभा, आम्ही पोर म्हणून
पेशंट उभा आहे नाही तर माणसं कसे बसले बघितलं.
आणि हे बघ,
अरे रविवार आहे, रविवारचं पण नाही सोडणार.
आणि हे बघ, स्प्रिंटर.
आणि उद्या म्हणजे मंगळवारी बोलतात डिस्चार्ज आता.
आणि स्प्रिंटर आहे.
मंगळवारी डिस्चार्ज होणार. काही ब्लॉग बघितला माझ्या फॅन लोकांनी माहिती का, कॉल केला अक्षरशः की बरं वाटतंय की नाही, बरं वाटतंय की नाही म्हणून, माहितीये का.
अशी बॉल आलेली आहे. अशी
Thank you बोला सगळ्यांना.
असं खतरनाक आहे.
सगळ्यांना thank you.
हम्म.
पण काही जण माझेच आहेत ना, जे बघून पण विचारायला त्यांना हिंमत नाही होत, त्यांच्यासाठी पण thank you.
काय हम्म. जे ज्यांना माहिती आहे की ऍडमिट आहे तरी ते येत नाहीत,
हा हा ते बघून त्यांना, हा ब- ते नाही, बहाणे सोडून दे, पण बघून न बघितल्यावर करणारे पण आपलेच आहेत.
बहाणे बहाणे करतायत का? हा
सबके बाद
ठीक आहे.
आपलेच आहेत काय म्हणजे, म्हणजे त्यांना बोलायचं आपलेच होट आणि आपलेच दात, ती म्हण असते ना ती ती
आणि ते काय वेळेवर आपण त्यांना देऊ पद्धतशीर.
हा आहे की ना.
तशी.
म्हणून बोलते कधी कोणाच्या पुढं पुढं करायचं नाही, आपलं खानदान असो नाही तर दुसरे माणसं असो, समजलं, कळलं ना आता?
हम्म.
जे बघून इग्नोर मारलेत कसं समजलं आता, नशीब लवकर तरी कळलं. आप
आता तो व्हिडिओ बघितल्याच्यानंतर लाज काज कॉल पण करतील काही जण.
हा ब्लॉग बघितल्यानंतर अरे अमोल तू कधी ऍडमिट झाला, अरे अमोल हे झालं ते झालं.
अरे भाई त्यांनी हे बघितलंय, बघून म्हणजे की न बघितलं आणि केलं ठीक आहे, वेळ प्रत्येकावर येते माणसाची.
मम्मी
येते माणसाची. बघितलं म्हणजे माझा नवराचं म्हणणं असं आहे, कोण येतं वेळेला, कोण येतं
ते नीट नाही लागत आहे, नीट नाही लागत आहे, नीट नाही लागत आहे.
मी काय बोललो?
वेळेला, येतं कोण?
कोण बघितलं ना मी, बस झालं.
अरे कोण येतं ते कसं?
ज्यांनी बघून पण म्हणजे ठीक आहे, विचारू शकतो ना. देऊ आपण वेळेला पद्धतशीर असा ठम करून वेळेला द्यायचा.
सो फायनली जेवण आपण आणलेलं आहे घरून, बघू शकता.
आणलंय आणलंय.
मागाशी त्यांची बहीण वगैरे आलेली, नणंद आलेली, त्याच्यामुळे आपण काही जेवण हे केलं नाही. त्यांना नारळ पाणी पण मी आणलेलं, इकडे ठेवलेलं आहे बघा.
हे बघ.
तर आल्या आल्या उसाचा रस पिले ते, उसाचा रस आणि नारळ पाणी ठेवून दिलेलं त्यांना, बोलले तेवढे वाटतं.
तू पण नारळ पाणी पिया सम्राट.
मग आता टाइम झालाय जेवायचा, तर म्हटलं चला आता जेवणच करून घेऊ.
ठीक आहे. हा पाणी
हम्म.
जेवण आणले त्यांना, जेवण वगैरे खाऊ घालू.
दे घास.
मी हे घेऊन आलो स्टूल.
गरमा गरम.
नारळ पाणी थोड्या वेळाने देऊ, चाय आणते थोड्या वेळाने आणि मग निघू, कारण की जाताना ट्रॉफिक पण लागतं भरपूर
हा ठीक आहे.
हा रे भाई, लय लांबून आलोय
आपल्याला. हा हा भाई हा भाई लय लांबून आलेला आहे, एकदम लांबून म्हणजे
हा लय टोपी टाकतो.
भाई.
पद्धतशीर.
इथं इथं पद्धतशीर लाईन लागते भाई मी.
हो नाही टोपी टाकतो.
हा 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 लय लय लांबून आलेला आहे.
बटन कोणी दाबलं रे?
हा आलेलं आहे.
बटन कोणी दाबलं?
कसलं
कसलं बटन? आम्ही इथंच उभे आहेत.
मी बाहेर काय ना पडलं.
कसलं बटन दाबलं कोण?
सम्राट काय, सम्राटने काय केलं असेल?
सम्राटने काय नाही केलं, सम्राट आपल्या इथंच आहे. बटन बिटन काय ना कोणी दाबलं.
ओ बाई, मी तिथं असतो, मी असं.
इथं बसलेलं आहे सम्राट, इथं बसलेला आहे, इथं सम्राट बसलेला आहे ना. सम्राट
हा आणि बटन कसं दाबलं रे?
कोणतं बटन दाबलंस?
काय नाही, अरे बघ, आता बरोबर.
हम्म बटन बिटन दाबू नको.
चल.
ए बाई, खुर्ची चांगली.
कोणी काय दाबलं?
हम्म?
हे बाई पेशंट बघा कसं हे इथं काम करायला लागलं.
स्वतः काम करायला लागली.
आम्ही माणसं आम्हाला सांगायचं तर इथं पेशंटच काम करायला
खुर्ची आपल्या मागे दिसते.
तू वर बस चल, शहाणपणा करू
लागलं म्हटल्यावरती आम्ही काय.
हा, मी भाई मी झोपतो मग आता बघा.
नको.
हा हा, झोपतो.
हा हे नारळ पाणी प्यायचंय,
ते का ते पहिलं पाया स्ट्रॉ धु. तू सगळं पाया खाली तर तसंच तोंड घालतो.
हा
नारळ पाणी प्यायचं ह्या पोराला. पेशंटला आणलं
तू शहाणपणा करू नको.
काय
ते तोंडात, अरे तोंडात नको घालू ना रे.
तू
ग्लासात पी, ग्लासात पी ना. याला एकदा बोलायला ऐकलं नाही, खाली पडलेलं ना ते मंद.
खाली पण. मम्मी हे बघ, दुसरे पण आणले. हे बघ, हे पुस्तक मला आले.
मी ओपन करून बॉटल फॉर पेशंट
आमच्या हाताचं आवडत नाही पहिल्यापासून, स्वतःच हातात.
चला दादा, धंदा दादा.
वाढ घालून
आज नाही आहे मी.
विकासचं पण
मम्मी चालत नाही आहे, चलत नाही आहे, चलत नाही आहे,
ते स्टूल देते. विकासचं पण पद्धतशीर जेवण झालंय. हे पोरगं मस्ती करायचं काय थांबत नाही,
चलत नाही आहे.
पद्धतशीर.
चालत नाही. हा पद्धतशीर. ओ मग या ना.
पावणे पाच झाले रे तुझा, कारण टाइम होईल परत ट्रॉफिक लागेल. पावणे पाच वाजले.
का बोलता पावणे पाच झाले, तुझा तुला ट्रॉफिक लागेल.
हा वेळ ट्रॉफिक लागेल संध्याकाळ लय वेळ.
अरे हा.
सलाईन काढून बसलेत आम्ही आलोय तर. चला मग आता आपल्या जायची वेळ आली, टाइम पण झालाय, वेळ पाच सहा वाजत आले.
मम्मा चलत का नाही आहे मी?
नको, कारण पाच पावणे पाच झाले, ट्रॉफिक जाम होईल.
संध्याकाळी जाताना आपल्या ट्रॅफिक ट्रॅफिक लागल, तर चला निघतो मग आपण आता.
चल मी बसतो.
बसा आराम करा, बाहेर नका हिंडू.
सलाई काढ काढायला लावली आहे माणसाने.
तो भाऊ बोलतो मला घरी नाही यायचं.
ही सलाई आहे, काढायला लावले हाताला हे करून.
तो भाऊ बोलतो घरी नाही यायचं बोलतो. तो भाऊ का बोलतो घरी नाही यायचं.
घरी नाही यायचं.
शहराचे बकरे.
चल ये, चल. नाही बघा
ए
मोबाईल लक्ष
नाटक
उतर रे.
मोबाईल मोबाईल ध्यान दे.
नाटक करतोय बघा कसं झोपायचं.
काय नाही,
चल
त्याला उठवा.
चल ये पागल,
कसं वाटतंय ते.
चल रे.
चल. चला तर आता निघूयात. पप्पाला बाबा कर, चल.
पप्पा
बाय बाय म्हणजे घरी जा, घरी घरी जा, घरी. हा
त्याला यायचं नाही घरी, तो बोलतो मी पप्पा जवळ राहतो,
हा घरी जा, घरी. का
मी तुझ्याकडे बस.
माझ्या संग बसणार? आणि मग मम्मी जवळ कोण राहणार? मम्मी जवळ
राहू दे, सोडून दिलं, चला आपण
हा
सोडून देऊ तुला इथं. चल ये, जाऊ आपण, चल जाऊ.
चलो.
मग येऊ ना उद्या, येऊ आपण परत. चल दादाला घेऊन येऊ उद्या,
जा भागो जा.
दादाला घेऊन येऊ, चल. चहा घ्या थोड्या वेळाने, चहा नाही आपण दोन दोन आहे.
हा मी नंतर बघेल चाय. आता एवढ्या लवकर आता जेवल्यानंतर कोण नाही करणार आहे.
राहू दे, चल.
चल
बस चाललोय
पावणे पाच वाजले.
माफिया
तिथं बघा जायच्या वेळेस पण बघितलं असं किलवान तोंड केलेलं आहे माणसाने.
ए सम्राट थांब,
चला मग
थांब, मम्मीला येऊ दे.
बाय, बघा फोन काय.
हा तिचा हात पकड
थांब, चल.
लगे माफिया.
सम्राट.
धूळ एवढी आहे इकडे की विचारायला नको. जिथून आम्ही चाललेलो आहे तिकडे घरी आता. आणि आता आम्हाला ट्रॉफिक एवढी लागणार आहे ना, बघा तुम्ही, तुम्हाला दाखवते मी. बघा गाड्या थांबत चालल्यात आता हळूहळू. भरपूर ट्रॉफिक लागणार आहे आम्हाला. हल्लत जाम होणार आहे बाई, हल्लत जाम. संध्याकाळ आम्ही ऍक्च्युली लवकर निघायला पाहिजे होतं, तरी पण थोडक्यात चालू. बघा असं आहे. काम पण चालू आहे. गर्दी बघू शकताय तुम्ही इकडे. हा वरती ना, खाली कुठे चाललाय?